एक्स प्लस 1 बरोबर 320. याला सुट्ट लिहू शकतो ना आपण. जर दिलेल्या घातांकाचा पाया समान असेल, एक तर बेरीज करतो किंवा वजाबाकी करतो. इथं पहा, घातांक सुट्टा सुट्टा लिहिला मी असा एक्स आणि परत गुणिले 2चा घातांक मायनस 1, इथं अधिक 2चा घातांक एक्स, परत इथं गुणिले 2चा घातांक 1, 320.
ऐकू नाही का तू? नाही बरोबर ये ना बल्ब जाम करतो.
लक्षात असं लिहू शकतो का मी? पहा, पाया समान एक वेळेला घातांकाची होईल वजाबाकी, पाया समान एक वेळेस घातांकाची होईल बेरीज, कारण इथं चिन्ह वजाचं म्हणून वजाबाकी. आता याच्यातून याला गणिताच्या भाषेत कसं लिहिणार आपण? 2चा घातांक एक्स हा गुणिले 2 जर भागाकारात खाली गेला तर मायनसचा काय होईल? फक्त प्लस. डोक्याला प्लस 1 झाला, दाखवायची गरज आहे का? नाही. परत इथं अधिक हा 2 एक्स जशाला तसा, हा ऑलरेडी याचा घातांक प्लस मध्ये आहे, मग हे 2 जशाला तसेच लिहितो ना आपण. इथं 320, याच्यामधून कॉमन काय निघेल का? पाणी 2 एक्स बाहेर निघाला, बाहेर निघाला म्हणजे काय राहिला? 1/2 आणि अधिक इथे किती राहिला? 2च राहिला. इथं आले 320. लक्ष द्या, हा 2 एक्स जशाच तसा, याची जर बेरीज केली तुम्ही, याची बेरीज तर किती होती? 2 मध्ये अर्धा टाकला किती झाले? अडीच. 2 आणि अर्धा अडीच, अडीचला आपण असं लिहितो 5/2 म्हणजेच अडीच, आहे का नाही? 5 अर्धे म्हणजे अडीच. मग याला असं लिहिलं अपूर्णांकाच्या रूपात 320, हा 2 एक्स जशाला तसा, हे गुणाकारातले 5 इकडे येते भागाकारात, हा गुणाकारातले 2 इकडे जाते, सॉरी भागाकारात इकडे जाते गुणाकारात, म्हणजे 320 गुणिले 2 भागिले 5. मग पुढं काय होईल इथं? बे एक बे, हा बे पंचे आपलं 5, 5 1 5, 5 सक 30, किती उरले? 2, 5 चौक आणि हे 2. लक्ष द्या, मग हे 2चा डोक्यावर किती इथं एक्स, आणि हा 64 नसून याला नीट जर लिहिलं तर हा 2चा सव्वा घात आहे, हा 2च्या डोक्यावर काही नाही म्हणजे 1 आहे. मग इथे जर 2च्या डोक्यावर एक्स आणि याचा पाया कसा आहे समान, मग लिहिला एक वेळा 6 अधिक 1 7, पाया समान काय होईल? कॅन्सल. मग एक्स बरोबर किती येईल? This is your final answer. अधिक 5 यांची जर वाट्याची बेरीज केली तर 5000 किती जर वाट्यात दिले? 10 वाटे दिले. 5000 किती वाटे झाले तर 10.
10 10
5000 किती वाटे झाले तर 10. कोणाचा वाटा काढायचा आहे? बी चा, सी चा ना.
सीचा
मग 1 नंबरला येईल ए, 2 नंबरला येईल बी आणि 3 नंबरला येईल सी.
सी.
म्हणजे 5000चे 10 वाटे, तर 5 वाटे किती? काय आपल्या सीच काढायचे ना.
कमून थांबली करा ना मग.
5000 10 वाटे तर 5 वाटे किती हजारात? मग आता एक्स काढायचा, मग याला गुणलं 5000 गुणिले 5 भागिले 10, इकडे आला 1, 0 0 कॅन्सल, 500चा 5.
This is your final.